हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आलता नाश्ता मागाशी, नाश्ता आलता म्हणल्यानंतर मग मी पण केलं जेवण. पूनमला पण लावलं करायला आणि पिंकीला पण लावलं जेवण करायला. म्हणजे इथं दवाखान्यात आलता ना जेवण घेऊन डबेवाला येतं जेवण, ते पण गाय गाय येतच असते ते मित्रांनो. टोकन द्यायचं की लगेच जेवण केलं की घेतलं की नाही तर निघालेच, हे असं आहे. एवढे सकाळी गाय गडबडीनं मित्रांनो गेलो मी पण सकाळी, तर तुम्ही बघितलंच ते औषध आणायला नगरला. मग नगरला गेलतो म्हणल्यानंतर औषध आणायला ते काय मेडिसिन कुठल्या मेडिकलमध्ये अवेलेबल नसते ती, कारण की ती म्हणले की मी मेडिकलमध्ये 2-3 विचारलं पर त्यांनी काय ते औषध आपल्याला दिली नाही ती. मग ह्यांनी जे ॲड्रेस दिलता ना तिथं मिळलं, कारण की कसं आहे ते औषध म्हणजे कुठलं ते टुपाजे होते, कुठली इंजेक्शन होती ती कुठं बी अवेलेबल नाहीत, कारण की ज्याचं लायसन आहे त्यांना ते द्यायला म्हणजे परवानगी, ती पण कसं सही शिक्का दवाखान्यातला पाहिजे, तशी मिळत नाही ती. अशी औषधं होती मित्रांनो. मग काय होती कुठली होती ती काय आपल्याला एवढं इंग्रजी वाचता येत नाही. आपण गेलो, चिठी दावली आणि औषध घेऊन आलो. ते पण उशीर झाला भरपूर. एका सकाळी गेल्यापासून मित्रांनो तिथं 10:30 वाजले ते उघडायला, लवकर पण उघडाना. मग ज्याच्या त्याचं टायमिंग टेबल. आता मस्ती 10 वाजता उघडलं पर ते मॅडम आल्या नाही ते मी ज्यांना म्हणजे त्यांना ते प्रिंट मारा येत नव्हती, प्रिंट मारा येत नव्हती. ती दोन होती तिथं, दोन दादा होतं, पण त्यांना काय प्रिंट मारा येत नव्हती तिथं. त्याच्यामुळं ते मॅडम यायचे राहिले होते. मग ते मॅडमला समजून जमत होतं, त्याच्यामुळं मग ती प्रिंट परतच्याला मारून त्यांनी औषधं दिली. ते थांबलो थोड्या वेळ, परतच्याला आपलं निघालो येतो हॉस्पिटलमध्ये. ते काहीतरी थोडा काय टप्पा बारका नाही मित्रांनो, 12-13 किलोमीटरचा टप्पा आहे दवाखाना ते नगर. मी पण म्हणलं आपल्याला गावतंय नाव गावतंय म्हणून लोकेशन टाकलं गुगलवरनं आणि आपलं डायरेक्ट तिथे गेलो. तिथं मी थोडंसं आत जाऊन परत वळायचं होतं.
आणि सकाळीच दाजींना पण कामाला जायची गडबड होती आणि त्यांना पण गडबड होती जायची म्हणल्यानंतर मग त्यांना पण म्हणलं जावं तुम्ही पण कामाला, कारण की कसं आहे तिथं बी तीन गळे म्हणल्यानंतर समजा बघावं लागतंय मित्रांनो. ती बी हँडेल झालं पाहिजे, तिथलं हँडेल झालं पाहिजे, इथलं हँडेल झालं पाहिजे. मग दाजींना म्हणलं मी जातो नगरला, तुम्हाला काय नगरला जाऊन परत कामाला जाणं काय होणार नाही म्हणल्यानंतर मी जातो म्हणलं ते मेडिसिन काय गोळ्या औषध इंजेक्शन असतील ते आणायला, कारण की इथं तर म्हणलं कुठं मिळेल नाही ती म्हणल्यानंतर मी जातो म्हणलं आणायला. मी जातो आणाय म्हणल्यानंतर मग परत त्याला मी आणायला गेलो आणि ते परत त्याला दाजी गेलं. मग तिथं त्यांना फॉर्म भरायला लावला होता एक कागद, ते कागद फॉर्म भरायला लावला होता म्हणल्यानंतर मग दाजी म्हणलं की कागद मी भरतो, ते कुठला HD का कुठला CD कागद कोणचा ते तसलं काय आपल्याला एवढं काय माहीत नाही. मग ती परत त्याला इथनं मॅडमने लिहून दिला आणि लिहून दिल्यानंतर परत जमा केला. जमा करून त्याला ते पण अजून मित्रांनो अडथळ्यात अडथळा अडथळ्यात अडथळा व्हायला लागलं बघा. ते एका कागदासाठी काय समजा राडा झाला मित्रांनो, जेवढी पळापळ ही केली होती तेवढं. ते कागद म्हणजे कसं आहे मित्रांनो, महत्वाचं आहे ती योजनेचं आहे, योजना कुठली तरी आहे बाबा इथं होते ती. मग ती योजना झाल्याशिवाय तर काय ऑपरेशन नाही, पैसे बी भरपूर लागतात, योजनेत बी बसवायचं म्हणते ती. मग नेमकं काय मला कळानाच मित्रांनो, आता काय कसं लावायचं ते डोकं. पैसे बी घेते ती आणि योजनाचं ते पुस्तक आल्याशिवाय पण म्हणजे हे होत नाही म्हणते ते. काल केली गाय गडबड नसते, आज ऑपरेशन करायचं आहे म्हणून तर आज आईचं ऑपरेशन कॅन्सल केलं त्यांनी. म्हणले आज काय ऑपरेशन नाही, फाईल झाल्यावर ऑपरेशन करू. मग आता बघा मग नेमकं योजनेतनं करते ते का काय करते ते, पण योजनाचा बी कागद म्हणजे की योजना पण पाहिजे म्हणतात. योजनेत मध्ये काय ते काय ऑपरेशन हे आपल्याला फुकट करणार नाही ते. योजनेत मध्ये कसं आहे ते ज्यावेळेस पुस्तक तयार होईल, समजा फाईल सबमिट होईल, त्यानंतर ते आपल्याला फाईल हातात देणार, त्यानंतर ऑपरेशनचा अगोदर पैसे घेणार, पैसे घेतल्यानंतर मग ती परत त्याला हिथनं गोळ्या औषधं जे काय लागत ते रक्त ती फ्री देणार म्हणते ते, पण ऑपरेशन कुठं फुकट होणार नाही. बरं नका का व्हायना ऑपरेशन फुकट का बाबा एकात का व्हायना, पण ती फायलीशिवर नाही ती म्हणते करता येत. बाबा असा अडथळा आला मित्रांनो, काय करायचं सांगा तुम्ही. होतंय का झटकीपट कुठलं काम?
म्हणलं होतं आज म्हणजे कसं ऑपरेशन झालं म्हणजे आता ज्याच्या त्याच्या हिशोबाने मित्रांनो, आता डॉक्टर काय म्हणतील त्या हिशोबाने का आपल्या हिशोबाने. आपल्याला जमत असतं तर मग आपण नसतं केलं. होईल पण आज ना उद्या तर ऑपरेशन तर करावं लागणार आहे मित्रांनो, कारण की एवढे फायली समजी सबमिट केलेले आहे म्हणल्यानंतर समज झालेलं आहे ओके. फक्त एका कागदासाठी ती झालेलं आहे, म्हणजे अजून काय आलेलं नाही. तरी सकाळी त्यांनी दाजी गेल्यानंतर मी इथं आल्यानंतर मी पण गेलतो त्या मॅडमपाशी. त्या मॅडमपाशी गेल्यानंतर परत त्यांनी दुपारने बोलावलं होतं मला. दुपारने बोलावल्यानंतर दुपारनं पण आता जाऊनच देत नाही, येऊन इथंच बसलोय मित्रांनो. आणि ती अजून पण झालं नाही, प्रोसेस म्हणजे पडलेली आहे. तर ती म्हणले की संध्याकाळी 6 वाजता या असं एकदा. बरं चालतंय म्हणलं, येतो मग संध्याकाळी 6 वाजता. आणि डॉक्टर आहेत ते डॉक्टर कसं आहे मित्रांनो, मंगळवारचं एक असते तर, आणि मंगळवार सांगितलं आहे, अजून नाही बरं का एवढा कुठला वार सांगितला त्यांनी. तर बघू आता भगवंताच्या हिशोबाने कावा होतंय कावा नाही ते. पर होईल ही चांगल्यासाठीच होत असतं कुठलं बी. परत त्याला मग आमच्या इथं एक शेजारचं एक ते पण होतं, त्यांचं पण ऑपरेशन होतं. तर त्या पेशंटची शुगर वाढल्यामुळं ते पण रहित केलं ऑपरेशन आज. कसं आहे शुगरचं एवढं सोपं काम नाही. परत तिथं चेकिंग करते ते, समजा नॉर्मल असलं परत त्याला बीपीची गोळी असली तर बीपीची गोळी खावं लागते आणि त्या बीपीची गोळी खाऊन परत त्याला जावं लागते. रात्री मग परत त्याला मग नव्हतं आईला जेवण हे दिलं म्हणल्यानंतर मग सकाळी म्हणलं दे पिंकीला म्हणलं जेवण करायला, रहित झालं म्हणल्यानंतर ऑपरेशन. मग जावं होईल तेव्हा म्हणलं करा येईल. मग आता काय आता त्यात आहे तेव्हा एवढं. समधी धावपळ काल झाली मित्रांनो, त्याच्यामुळं पायाचं गोळं चालल्या तर वर आता. इथं काय गाडी का घोडी आहेत अहो फिरवायला, इथं समजा पळत पळत हाया इथं पण असू दे, व्यायाम तरी आपल्या शरीराचा होतोय मित्रांनो. व्यायाम होतोय म्हणजे कसं आहे, सारखं चढचढ उतर उतर पायऱ्या इकडं जा तिकडं जा, वेट तरी आपलं कमी होईल अजून तरी भरपूर. मी 4-5 किलो वेट कमी केलेला आहे, 5-7-6 किलो झालं आहे वेट कमी. अजून पण होऊ दे, झालं तर झालं, उगं नगलं तरी वेटचा काय उपयोग नाही. तर बघू अजून एकदा डॉक्टरांचं, ज्या डॉक्टरांनी मला ते औषधं आणायला लावली होती इंजेक्शन, तर ते तर मी घेऊन आलेलो आहे. त्यांनी मला फोन नंबर दिला होता, पण त्यांचा काय नंबर एवढा ओळखीत याय नाही. तर ती नंबर ओळखीत यायना म्हणल्यानंतर त्यांची गाठ घेऊन मला त्यांच्याशी बोलावं लागेल. आणले ते बाबा औषध गोळ्या ते बघा.
कसं कसं आहे ते. ती पण ऑपरेशनला न्यायच्या टायमालाच म्हणजे ते त्यांना म्हणजे अडचण येऊ नये ह्या हिशोबात त्यांनी पण केलं होतं. तर आता पुढलं जर नाही आपलं जर प्रोसेसला पडलेलं ते जर नाही केलं झालं तर ते तरी काय करणार नाही, ते त्यांचे तरी काय चुकी आहे ते. आता रात्री तरी डॉक्टरांनी फोन केला होता की तुम्ही का सांगितलं नाही, ही कागद आहे ते कागद आहे, आत्ता तुम्ही सांगताय आता बंद झालं असेल म्हणून, असं डॉक्टर म्हणलं ते. त्यांना बोललं की डॉक्टर ते त्यांनी फॉर्म बी भरला तरी सकाळचा आणि परत दिलेला आहे तिथं. झाल्यानंतर तर ते नक्की सांगतील मित्रांनो. तर चला.